श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी गृहिणी व्लॉगमध्ये मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं नेहमीप्रमाणेच अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो. तुमच्या मनातल्या सगळ्या ज्या काही चांगल्या इच्छा आकांक्षा असतील त्या स्वामी महाराज लवकरच पूर्ण करोत आणि स्वामी महाराजांची कृपा तुम्हा सगळ्यांवर नेहमीच राहो ही स्वामी महाराजांच्या प्रार्थना करून आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. पण तत्पूर्वी तुम्ही सुद्धा माझ्यासारखे स्वामी भक्त असाल, स्वामी महाराजांवरती तुमची श्रद्धा असेल, विश्वास असेल आणि स्वामींच्या कृपेनं तुमचं कुटुंबात खूप छान असं चालू असेल किंवा जरी तुमच्या आयुष्यामध्ये अड अडीअडचणी असल्या तरीसुद्धा डगमगू नका. जर स्वामी आपल्या पाठीशी असतील तर अडीअडचणी आपला सामना करू शकतात. आपण अडीअडचणींचा सामना करूच शकतो. सगळ्या ज्या अडीअडचणी असतात ते स्वामी स्वतःवरती घेत असतात. त्यामुळे स्वामी सेवा स्वामी मार्ग कधीही सोडू नका. कधी ना कधी स्वामी सेवेचं फळ स्वामींनी दिल्याशिवाय राहत नाही. एक वेळ अशी येते की स्वामी इतकं देतात की ते घ्यायला आपल्याकडे पदर आपला अपुरा असतो. पण जर नक्कीच तुमचा स्वामींवरती खरंच मनापासून विश्वास श्रद्धा असेल तर आपल्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. म्हणजेच जर तुम्ही आपल्या या चॅनलला सबस्क्राईब केलं तर माझ्या या चॅनलवरती मी सगळे स्वामी महाराजांचे व्हिडिओ, स्वामी महाराजांचे माझ्यासोबत घडलेले काही अनुभव, प्रचिती तुमच्याशी शेअर करत असते. म्हणजे तुम्हाला सुद्धा ते पाहायला ऐकायला मिळेल. आणि बेल आयकॉनसुद्धा ऑलवरती प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या सगळ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल आणि तुम्ही सगळ्यात आधी माझे व्हिडिओ पाहू शकता. तर चला आपण जास्त वेळ न घालवता आपल्या मुख्य विषयाला सुरुवात करूयात. तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असा एक वै श शक्तिशाली असा मंत्र सांगणार आहे ना की तो अगदी त्या मंत्राच्या जपाने अगदी अकाली मृत्यूसुद्धा, अकाली मृत्यूयोग जो असतो तो सुद्धा टाळला जातो. एवढा शक्तिशाली असा स्वामींचा, श्री महादेवांचा मंत्र मी तुम्हाला सांगणार आहे. पण जर तुमचा विश्वास असेल तरच या गोष्टी होऊ शकतात. फक्त मी सांगणार आणि तुम्ही तो मंत्र म्हणाल तर याचा काहीही उपयोग नाही. जर तुम्ही तुमची श्रद्धा मनापासून स्वामी स्वामींवरती असेल, कुठलंही तुमचं इष्टदेवता असेल त्याच्यावरती जर तुमची स्वामी भक्ती असेल तरच तुमच्या म्हणजे कुठल्याही गोष्टीचा परिणाम तुमच्या आयुष्यावरती होणार आहे. आता तुम्ही बऱ्याच गोष्टी, आता तुम्हाला उदाहरणासहित सांगते की बऱ्याच गोष्टी आपल्या आयुष्यात अशा अशुभ होत असतात, अघटित होत असतात. आता काहींचं, बऱ्याच जणांचं असं होतं की कुटुंबात वारंवार काहीतरी अपघाती गोष्टी घडत असतात किंवा मग एखादा व्यक्ती जो असतो खूप आजारी असतो घरामध्ये आणि त्याच्यावरती दवाखान्यामध्ये औषध औषधोपचार चालू असतात, त्यानंतर घरातसुद्धा सतत औषध उपचार चालू असतात. तर अशांसाठी हा मंत्र खूप म्हणजे खूप प्रभावशाली आहे. त्याचबरोबर ज्यांना सतत भीती वाटते, सतत मृत्यूची भीती वाटते किंवा छोट्या छोट्या गोष्टींची सतत भीती वाटत असते, सतत एखादी व्यक्ती घाबरलेली असते, कधीही कुठल्याही गोष्टीसाठी त्या व्यक्तीकडे पॉझिटिव्ह असा पॉईंट नसतो, सतत निगेटिव्ह विचार मनामध्ये येत असतात किंवा सतत बाहेरची बाधा एखाद्या व्यक्तीला होत असते किंवा नजरदोष एखाद्या व्यक्तीला लागत असतो, तर अशा सगळ्यांसाठी हा मंत्र जो आहे ना तो खूप प्रभावशाली मंत्र आज मी तुम्हाला सांगणार आहे, जो की तुम्हाला सोमवारी सकाळी उठल्या उठल्या उठल्याबरोबर तुम्हाला तो मंत्र म्हणायचा आहे. तर तुम्हाला माहिती आहे का की देव महादेव यांना मृत्यूचा देवता सुद्धा मानलं जातं. यांचं एक नाव महाकाल असेही आहे. त्यामुळे महादेवाला स्मशान निवासी असं सुद्धा म्हणतात. शिवपुराणासहित विविध ग्रंथांमध्ये महामृत्यू मंत्रांविषयी सांगण्यात आलेलं आहे, जो की आज मी तुम्हाला सांगणार आहे की महा महामृत्युंजय मंत्र आपल्याला कशा पद्धतीने म्हणायचा आहे आणि आपल्याला कुठलीही कुठलाही प्रॉब्लेम असो तर कुठल्या कुठल्या गोष्टींमध्ये त्याचा फायदा आहे हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. तर महादेवा महादेवाला जर आपल्याला प्रसन्न करायचे असेल तर या मंत्राचा जप सर्वोत्तम मानल्यात मानण्यात आलेला आहे. एखादी व्यक्ती जर खूप आजारी किंवा जखमी असेल तर त्याच्या संरक्षणासाठी या मंत्राचा संकल्प प्र प्रभावी मानण्यात आलेला आहे. ग्रंथानुसार या मंत्रजपाने अकाल मृत्यूयोग सुद्धा टाळला जातो. हा अनेक लोकांसाठी एक जिज्ञासेचा विषय आहे विषय आहे कारण खूप सारे लोक आहेत ज्यांनी महामृत्युंजय मंत्राचा अनुभव घेतला आहे आणि खूप म्हणण्यापेक्षा मी या मंत्राचा अनुभव घेतला आहे. सकाळी उठल्याबरोबर आंघोळ करून हा मंत्र मी एकशे आठ वेळा म्हणायची, जेव्हा माझ्या दुसऱ्या बाळावरती अगदी जीवावरती संकट होतं. तो सुद्धा व्हिडिओ मी तुम एक दिवस तुमच्याशी शेअर करणार आहे. पण आता सध्या आपण महामृत्युजंत महामृत्युंजय मंत्राविषयी माहिती पाहू. आता यामागे केवळ धर्मच नाही तर संपूर्ण स्वर सिद्धांत सुद्धा आहे. यालाच संगीताचे विज्ञान सुद्धा मानले जाते. कारण काहींचा विश्वास नसतो की महामृत्युंजय मंत्र आहे आणि आम्ही तो म्हणणार आणि खरंच असं होणार का? तर माझा स्वतःचा अनुभव आहे म्हणून मी तुम्हाला गॅरंटेड सांगू शकते की हो, या मंत्रामध्ये खूप ताकद आहे. अगदी मृत्यूला सामोरं गेलेलं माझं बाळ अगदी आठ दिवसांमध्ये त्याचा नि रिपोर्ट नॉर्मल यावा यासारखं दुसरा चमत्कार नाही. आणि मग तरीसुद्धा बऱ्याच जणांचं असतं. तर महामृत्युंजय मंत्राची सुरुवात ही ओम या अक्षरापासून होते आणि याचा उच्चार मोठा स्वर आणि दीर्घ श्वासाने केला जातो. अशाच प्रकारे जर आपण संपूर्ण म्हणजे मंत्र जर आपण वाचला, जो महामृत्युंजय आहे तो संपूर्ण वाचला किंवा बोलला तर वारंवार उच्चारला उच्चारल्यामुळे आपल्या शरीरात उत्पन्न असलेल्या सूर्य आणि चंद्र नाडीमध्ये कंपन कंपन उत्पन्न होत असते आणि आपल्या शरीराच्या शरीरातील सप्तचक्राच्या जवळपास एनर्जीला संचार होतो आणि ही संचार आणि हा संचारच मंत्र उच्चार करणाऱ्या आणि ऐकणाऱ्या व्यक्तीच्या शरीरावर परिणाम म्हणजे टाकतो आणि नाडी आणि चक्रामध्ये ज्या सु ऊर्जेचा संचार होतो त्या त्यामुळे शरीरात शक्ती येते आणि रोगप्रतिकारक शक्ती वाढते. अशा प्रकारे मोठा स्वर आणि दीर्घ श्वास या मंत्राचा उच्चार केल्यामुळे आजारपणामधून लवकर मुक्ती मिळत असते. तर आता तुम्ही म्हणाल हा मंत्र कधी म्हणायचा? तर उद्या आहे सोमवार आणि प्रत्येक जरी सोमवारी जरी तुम्ही म्हटला, जर तुम्हाला रोजच शक्य नसेल तर प्रत्येक सोमवारी हा एक मंत्र जर तुम्ही सकाळी सकाळी उठल्यानंतर म्हटला तर संपूर्ण तुमचं जे आयुष्य आहे ना हे मार्गी लागल्याशिवाय राहणार नाही. माझा स्वतःचा अनुभव आहे. मला प्रत्येक गोष्टींमध्ये भीती वाटायची, पण जेव्हापासून या महामृत्युंजय मंत्राने चमत्कार केला आणि माझ्या बाळाला वाचवलं तेव्हापासून या मंत्रावरचा माझा विश्वास म्हणजे खूप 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 विश्वास या मंत्रावरती मला बसलेला आहे आणि रोज सकाळी उठल्याबरोबर हा मी मंत्र म्हणत असते. पण तुम्हाला रोज शक्य नसेल तर तुम्ही किमान सोमवारी तरी हा मंत्र म्हणा. तर रोज सकाळी आपल्याला स्नान केल्यानंतर या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. तर तो कसा करायचा एकशे आठ वेळा, हे असं काही असा मंत्र आहे हा. आता स्वामी समर्थ नामाचा म्हणजे स्वामी समर्थांचा मंत्र कसा आपण कुठेही म्हणू शकतो, पण महामृत्युंजय मंत्राला काही मर्यादा येतात. तर काय सांग करायचं, देवासमोर बसायचं, देवा छान तुपाचा दिवा लावायचा, आसन बसायला घ्यायचा आणि रुद्राक्षाच्या माळेने हा मंत्र आपल्याला एकशे आठ वेळा जपायचा आहे. तर तो महामृत्युंजय मंत्र असा आहे, ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनानन मृत्युर्मुक्षी यमामृतात. तर अशा प्रकारचा हा फक्त दोन ओळींचा मंत्र तुम्हाला एकशे आठ वेळा म्हणायचा आहे आणि अगदी दहा दहा मिनिटांमध्ये आपल्या या मंत्राचा जप होऊन जातो. प्रत्येक सोमवारी हा मंत्र तुम्ही नक्की म्हणून पहा, बघा तुमच्या आयुष्यातले कितीतरी प्रॉब्लेम्स यामुळे नष्ट होतात. तर कुठले कुठले प्रॉब्लेम्स महामृत्यू मृत्युंजय मंत्राने दूर होतात, तर चला आपण पाहूयात. तर महामृत्युंजय मंत्राचा जप केल्याने जर काही तुम्हाला मंगळ वगैरे असेल तर त्याचे दोष किंवा नाडी दोष, कालसर्पदोष, दृष्ट म्हणजे दृष्ट वगैरे जर तुम्हाला लागत असेल तर, काही मोठा तुम्हाला आजार असेल तर, वाईट स्वप्न तुम्हाला पडत असतील किंवा वैवाहिक जीवनात काही समस्या असतील, त्याचबरोबर अपत्य होण्यामध्ये काही बाधा येत असेल, अशा प्रकारचे कित्येक सारे रोग नष्ट होतात. त्याचबरोबर दीर्घायुष्याची इच्छा असलेल्या व्यक्तीने जर नियमितपणे महामृत्युंजय मंत्राचा जप केला, भगवान शिव यांना मृत्यूचा देवता सुद्धा मानलं जातं आणि हा मंत्र जो आहे तो महादेवाला अत्यंत प्रिय आहे. त्यामुळे या व्यक्ती म्हणजे या मंत्राचा जप करणाऱ्या व्यक्तीला दीर्घायुष्याची प्राप्ती होत असते. त्यानंतर जर आपल्याला कुठलाही आजार असेल, अगदी शारीरिक आजार असो किंवा मानसिक आजार असो, हा मंत्र जो आहे तो आपल्याला आजारपा हा आपल्याला आजारपणापासून दूर ढकलतो, आपला आजारपणापासून रक्षण करतो, आपले शरीर त्यामुळे निरोगी राहतं आणि आपली त्वचा जी आहे ना ती सुद्धा एकदम अशी पॉझिटिव्ह वाटते. एक वेगळ्याच प्रकारचं तेज हा मंत्र जपल्यानंतर आपल्या चेहऱ्यावर येत असतं. त्याचबरोबर या मंत्राचा जप केल्याने एखाद्या व्यक्तीला म्हणजे उच्च स्थानसुद्धा प्राप्त होतं, सन्मानसुद्धा मिळत असतो. त्याचबरोबर आता कसं असतं, प्रत्येकाला असं चांगलं आरोग्य तर हवंच असतं, पण त्याचबरोबर संपत्ती वैभवसुद्धा हवं असतं. तर या मंत्राचा जप जर आपण केला तर माणसाला केवळ निरोगी शरीरच नाही तर ऐश्वर ऐश्वर, वैभव, सुख आणि सोयीसुद्धा उत्पन्न होत असतात, प्राप्त होत असतात. तसेच भौतिक सुखेसुद्धा प्राप्त होतात. जेव्हा एखाद्या व्यक्तीवर महादेव प्रसन्न होतात तेव्हा त्या व्यक्तीला किंवा माणसाला कधीही धन आणि धान्याची कमतरता राहत नाही. त्याचबरोबर आपल्या माणसाच्या आयुष्यातील सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे संतती. आता बऱ्याच जणांचं असं असतं की त्यांना संतती प्राप्ती होत नाही आणि मी सुद्धा संतती प्राप्ती म्हणणार नाही, पण माझ्या मुलाच्या आयुष्यासाठीच हे म्हणजे महामृत्युंजय जयचं जप हा करत होते, महामृत्युंजय मंत्राचा जप करत होते. तर संतती प्राप्तीसाठी सुद्धा महामृत्युंजय मंत्राचा महामृत्युंजय मंत्राचा नियमित जप जर केला तर माणूस कधीही बालसुखापासून वंचित राहत नाही. तर हे एवढं महत्त्व आहे महामृत्युंजय मंत्राचं. त्यामुळे कुठलाही प्रॉब्लेम तुमच्या आयुष्यामध्ये असू द्या, सोमवारी उठल्या उठल्या फक्त एकशे आठ वेळा महा महामृत्युंजय मंत्राचा जप करा. तुमच्या आयुष्यामध्ये खूप पॉझिटिव्ह परिणाम होतात. आणि कसलीही तुमच्या आयुष्यामध्ये नकारात्मकता असेल, विचारांमध्ये नकारात्मकता असेल, खूप निगेटिव्हिटी तुमच्या घरामध्ये असेल तर या मंत्र उच्चाराने सगळं घर प्रसन्न होऊन जातं. कुठल्याही प्रकारचं निगेटिव्ह वातावरण घरामध्ये राहत नाही. मी सांगते म्हणून करू नका, एकदा स्वतः करून पहा. फक्त दोन सोमवार तुम्ही करा किंवा दोन दिवस तुम्ही करा, तुम्हाला दुस तिसऱ्याच दिवशी तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. याची मी स्वतः गॅरंटी देते, कारण खूप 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 साऱ्या भक्तांचे अनुभव आहेत आणि माझ्या स्वतःचे आहेत. कुठलाही व्हिडिओ बनवण्याआधी मी माझा अनुभव अगोदर मी घेत असते की हा मला अनुभव आलेला आहे आणि तोच व्हिडिओ मी तुमच्याशी शेअर करत असते. फक्त काही कुठल्या विशिष्ट गोष्टींचं हे घेऊन किंवा दुसऱ्यांचे व्हिडिओ पाहून, कारण बऱ्याच जणांच्या अशा कमेंट येतात की ह्याची कॉपी करणार व्हिडिओची किंवा त्याची, तर असं काही नाही. स्वतः स्वामी भक्त मी आहे आणि खूप साऱ्या संकटातून स्वामींनी वाचवलेलं आहे. खूप अनुभव आयुष्यामध्ये आलेले आहेत अगदी या गेल्या पाच सहा वर्षांमध्ये, आणि तेच मी तुमच्याशी शेअर करत असते. तर विश्वास असेल, श्रद्धा असेल तर नक्की या गोष्टी करा आणि याचे परिणाम स्वतः अनुभवा. फक्त दुसरं कोणीतरी सांगते म्हणून कुठल्या गोष्टी अजिबात करू नका. तर चला, हा छोटासा व्हिडिओ मी इथेच थांबवते आणि पुन्हा तुमच्यासाठी एक छानसा व्हिडिओ घेऊन येईन उद्या. तोपर्यंत हा व्हिडिओ पहा आणि अशा प्रकारे सेवा करण्याचा प्रयत्न नक्की करा. चला तर मग मंडळी, पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा हो व्हिडिओसोबत. तोपर्यंत श सगळ्यांना ओम नमः शिवाय, श्री स्वामी समर्थ.